नमस्कार. ऐश्वर्याने मुद्दामून जानकी आणि लताबाईंना संपवण्याचा प्लॅन आखलेला असतो. तिने भर मंगळागौरीत झुंबर खाली पाडलेलं असतं, पण सारंगने ऐनवेळी जानकी आणि लताबाईंना बाजूला करत स्वतःच्या अंगावर ते झुंबर झेललेलं असतं. पण तेवढ्यात ऋषिकेश त्याला वाचवतो. सारंगला थोडंसंच लागलेलं असतं, पण त्याच्या डोक्यातून रक्त येत असतं. तो रक्तबंबाळ झालेला असतो. ते बघून मात्र सर्वांना खूपच दुःख झालेलं असतं. सगळेजण मोठ्याने ओरडतात, सारंग. तेव्हा सारंग बोलतो, मला काही झालं नाही. त्यावेळेला जानकी सारंगजवळ येते आणि सारंगला बोलते, सारंग भाऊजी, सारंग भाऊजी, आधी तुम्ही पाणी प्या, तुम्हाला बरं वाटेल आणि कुणीतरी डॉक्टरांना बोलवा. तेव्हा ऐश्वर्या जानकीला जोरात धक्का देते आणि म्हणते, सारंगच्या जवळसुद्धा यायचं नाही. अगं अपशकुनी आहेस तू, अपशकुनी, तुझ्याचमुळे हे सर्व झालं. खरं सांगायचं तर ऐश्वर्या असं बोलताच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या तोंडाला लगाम दे, जानकीबद्दल बोलतेस हे विसरू नकोस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश दादा तुम्ही तर गप्पच बसा. काय आहे ना, तुम्ही तुमच्या बायकोचीच बाजू घेणार, पण माझ्या नवऱ्याच्या जीवावरती बेतलं, नशीब त्याला थोडंसंच लागलं म्हणून. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या बस करा, खरंच तुमच्या वागण्याचा कंटाळा आला. तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुम्हाला सहकार्य करतो, पण कोणाचा जीव घेणं कितपत योग्य आहे ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्या चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. ऐश्वर्याला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, सारंग अरे काय बोलतोयस तू? ऐश्वर्या तर तुझी बाजू घेते आणि तू मात्र तिला बोलतोयस. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, पुरे, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. सारंग तुम्हाला लागलंय, तुम्ही चला माझ्यासोबत. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या मी कुठेही येणार नाही. ऐश्वर्या तुम्ही हे सर्व का केलं याचं उत्तर मला पाहिजे. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग काय करताय तुम्ही? सारंग प्लीज शांत व्हा, उगाचच काहीही बोलू नका. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. शेवटी ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग चला. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या थांब, सारंग भाऊजी काहीतरी सांगणार आहेत, त्यांना सांगू देत, तू त्यांना असं गप्प करू शकत नाहीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी गप्प बस, सारंग तुला काहीही सांगणार नाही, उगाच तू काहीही त्याच्याबद्दल बोलू नकोस. सारंग चला बोलले ना. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याचा हात झटकतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या मी कुठेही येणार नाही.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे ऐश्वर्या, तू कधीच सुधारणार नाहीस, कारण तुझी सुधारण्याची लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, माती खाल्लान या माणसाने, या माणसाशी कसं बोलायचं ना तेच कळत नाही, वाट लावलान सगळी, आता माझ्या प्लॅनचा सगळा चुराडा होणार. आधीच झालायच तो, ही जानकी आणि तिची आई वाचलेच, पण आता हा माणूस सर्वांसमोर सगळं सत्य बोलून माझी मात्र वाट लावणार. आता काय करावं तेच कळत नाही. काही झालं तरीसुद्धा आता मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही, पण या माणसाचं तोंड कोण बंद करणार? तेवढ्यात मात्र मोठ्यानी सारंग बोलतो, ऐश्वर्या, आजपर्यंत तुम्ही जे काही केलं त्या सर्व गोष्टींमध्ये तुमच्यासोबत उभा होतो, पण आता मात्र नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मात्र तुम्ही माझ्या मनातून उतरलात. कुणाचा जीव घेण्याइतपत तुमची मजल गेली. तेव्हा लगेच जानकी बोलते, म्हणजे हे सर्व ऐश्वर्याने केलं होतं तर हे झुंबर अचानक पडणं बरोबर ना सारंग भाऊजी? तेव्हा सारंग मान खाली घालून बोलतो, हो जानकी वहिनी, तू अगदी योग्य बोलतेस. झुंबर जे काही अचानक खाली पडलं ते फक्त आणि फक्त ऐश्वर्याचमुळे. खरं सांगायचं तर या गोष्टीला ऐश्वर्याच जबाबदार आहे. हे ऐकून घरच्यांना सर्वांना धक्का बसतो. तेव्हा ऐश्वर्याची आई पुढे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या काय चाललंय तुझं? अगं का तू तुझ्या सासरी कारस्थानं करतेस? अगं किती छान सासर मिळालंय तुझा. खरं सांगायचं तर जानकीसारखी जाव आहे तुला. आणि खरं सांगू का, प्लीज ऐश्वर्या आता तरी सुधार. त्यावेळेला जानकी बोलते, काकू पुरे, ऐश्वर्या कधीच सुधारणार नाही याची मला खात्री आहे. पण आज मला एका गोष्टीचा आनंद झाला, तो म्हणजे आमचे सारंग भाऊजी आमच्याबद्दल विचार करतात. ते आमच्यापासून लांब गेले नाहीत, आईंचे संस्कार विसरले नाहीत. आज जर का त्यांनी ऐनवेळी आम्हाला दोघींना बाजूला केलं नसतं तर कदाचित मला माझ्या आईला कधीच भेटता आलं नसतं. सारंग भाऊजी, आज तुमच्यामुळे लताबाई माझ्या आई आहे ते मला कळलं. तेव्हा मोठ्यानी सारंग बोलतो, जानकी वहिनी खरंच मला माफ कर. खरं सांगू का, मला हे माहिती नव्हतं ऐश्वर्या अशा काही कुटाडुपी करणार आहेत हे जर का मला माहिती असतं तर नक्कीच मी ऐश्वर्याला अडवलं असतं. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या झालं समाधान झालं? बघितलंच अगं तुझ्या पाठीपाठी फिरणारे सारंग भाऊजी, तुझा प्रत्येक शब्द झेलणारे सारंग भाऊजी, तू म्हणशील ते ऐकणारे सारंग भाऊजी आज मात्र तुझ्या विरोधात उभे आहेत, कारण त्यांना कळून चुकलं तू जे काही करतेस ते योग्य करत नाहीस, तू चुकतेस हे त्यांना कळलंय. पण त्यांचा नाईलाज झाला सारंग भाऊजींचा. बघितलंस ना ऐश्वर्या, शेवटी तू एकटी पडलीस. मी तुला सांगितलं होतं ऐश्वर्या, तू कधी ना कधीतरी एकटी पडणार.
आणि खरं सांगायचं तर ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. आता काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर वाद नको. ऐश्वर्या, तुम्ही सर्वांची माफी मागा, तुम्हाला सर्वजण माफ करतील, एक संधी देतील. तेव्हा जानकी बोलते, खरंच सारंग भाऊजी तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही तुमच्या बायकोला एक संधी द्यावी म्हणून हे सर्व केलं? सारंग भाऊजी प्लीज, असं जर का असेल तर तुम्ही असा विचार नका करू, कारण काही झालं तरी तुमच्या बायकोला एकही संधी मी देणार नाही. तुमच्या बायकोनी जे काही केलंय ना ते योग्य नाही केलं. तेव्हा मात्र सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी मला कळतंय तुला त्रास होतोय ते, पण प्लीज जानकी वहिनी असा विचार नको करूस. मी जे काही केलं ते मनापासून केलं. आणि खरं सांगू का, मला या गोष्टीबाबतीत ऐश्वर्याशी काही संबंध ठेवायचा नाही. ऐश्वर्याचं हे वागणंच मुळात मला पटलं नाही. मी कारस्थानं करेन पण कुणाचा जीव घेण्या इतपत नाही आणि मला ते कधीच पटणार नाही. तेव्हा मात्र सारंगचं बोलणं ऐकून जानकी बोलते, सारंग भाऊजी पण आता ऐश्वर्याला काय शिक्षा देणार आहात तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्याला जी शिक्षा द्यायची आहे ती मी देईनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. पण तुम्ही जे काही वागताय ना ते प्लीज थांबवा. त्यांना त्यांच्या पापाची जाणीव झाली आहे, तुम्ही प्लीज हे सर्व शांत करा. तेव्हा लताबाई बोलतात, सारंग वेडेपणा करू नकोस, या मुलीवरती विश्वास ठेवू नकोस, ही मुलगी तुझा घात करणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग ऐश्वर्याचा नाद सोडून तिला कायमचं घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.